शुभ दुपार सर्वांना. हे बघा, मी कामाला आले. मी आज माझ्या नवीन मोबाईलवरून व्हिडिओ बनवते. हे बघा, हे काम आहे माझं. आता सर्वजण जेवून झालेत. हे बघा, मी ह्या एरियामध्ये कामाला येते. नाला सोपारा संतोष भवन हा एरिया आहे. बघा, आज अठरा एकोणीस वर्ष झाली इथे येते कामाला. काळूचं पिल्लू बघा, काळूला छोटी छोटी पिल्लं झाली आहेत. दूध पितोय पिल्लू तिचा. सर्व जेवून झालेत, आता गप्प गेलेत. पिल्लू हे बघा, लगेच बघते कशी ती. आता जाताना परत ह्यांना बिस्किट टाकणार मी. हे बघा, माझी कंपनी आहे. पूर्ण अडचण आहे. बॉक्सचे माल पूर्ण आहे. बॉक्स भरले बघा पूर्ण बॉक्सनी. बघा माल आहे. हे हाराचा माल आहे इकडे. हे बघा, आता हे हार पॅकिंग करायचे आहेत. माल पॅकिंग करायचं आहे. गणपती बाप्पाचा फोटो आहे. गणपती बाप्पा हे मोठो आहे. आईची पाण्याची बाटली. मी आज काय घेऊन आले माहिती आहे तुम्हाला? हे बघा, आईची बॅग घेऊन आले मी कामाला. मी आज माझ्या आईची बॅग घेऊन आले कामाला. हे बघा, आणि हे हार आहेत. माझ्या मोबाईलचा डिस्प्ले खराब झाला आहे म्हणून मी दुसरा मोबाईल घेतला. याचा डिस्प्ले खराब झाला आहे, बनवायला द्यायचा आहे म्हणून दुसरा मोबाईल घेतला आहे. कशात सर्व मजेत. बघा, पत्र्याचं रूम आहे. हे बघा, ऊन असू दे, पाऊस असू दे, थंडी असू दे, काही असू दे, इथे काम करायचं येऊन. आता लेडीज लोक माझे माल न्यायला येणार आहेत. हे बघा माल, खूप सारे डिझाईन आहेत माझ्याकडे. हे बघा, कंबरपट्टा आहे, अलग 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 डिझाईन आहे सर्व. हे बघा, माल क्या है? फोन तो करके आने का, वो नहीं है, अभी गया है ना, डालो माल नीचे. वो नहीं है ना अभी, वो माल लेने गए ना.
माल.
वो बोला कि फोन आते तो मैं डबल फेरी नहीं होता था आपका, इसलिए मैं बोली अ, ये कर दिए.
लेट करके तो आए साढ़े तीन बजे.
नहीं, वो मटेरियल नहीं मिला है. मटेरियल मिला, देखो ना, डायमंड भी एकदम छोटा मिला है, बड़ा आज भी नहीं अठारह नंबर मिला है. वो कलर का माल पूरा बनेगा और कलर का मटेरियल ही नहीं आ रहा है, दूसरा माल भी नहीं आ रहा है. कल वाला, परसों वाला, कल माल ही नहीं बांटे हैं किसी को. लो वाला. कितना लग रहा है वो इसमें?